भारतीय जनता पक्षाने आज राज्यभरातील जिल्हा आणि शहराध्यक्षांच्या नावांची घोषणा केली असून सोलापूरमध्ये मोठा राजकीय बदल घडला आहे. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची जिल्हाध्यक्ष पदावरून नियुक्ती रद्द करत त्यांच्या जागी शशिकांत चव्हाण यांची वर्णी लागली आहे. कल्याणशेट्टी यांच्या जागी चव्हाण आता सोलापूर जिल्ह्याचे नवीन भाजप जिल्हाध्यक्ष असतील. दुसरीकडे शहराध्यक्ष पदासाठी भाजपने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. रोहिणी तडवळकर यांची शहराध्यक्षपदी निवड करत भाजपने प्रथमच सोलापूर जिल्ह्यात महिलेला ही जबाबदारी दिली आहे. रोहिणी तडवळकर या पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्या असून पक्षासाठी अनेक वर्षांपासून सक्रिय आहेत. या बदलामुळे सोलापूरच्या राजकारणात नव्या चेहऱ्यांचा प्रवेश झाला असून भाजपने कार्यक्षम नेतृत्वाच्या माध्यमातून आगामी स्थानिक निवडणुकांची तयारी सुरू केल्याचं स्पष्ट होत आहे. पक्षांतर्गत युवा आणि महिला नेतृत्वाला संधी देण्याच्या या निर्णयाचं भाजपच्या गोटात स्वागत केलं जात आहे.